नमस्कार, आज दसरा आहे आणि माझ्या घरी दसरा कशा प्रकारे साजरा केला जातो ते तुम्हाला दाखवणार आहे मी. आता मी ह्या सगळ्या झेंडूंचे हार बनवून घेते, एक आमच्या मुख्य दरवाजाला आणि बाकी देवघराला वगैरे सगळ्याला बनवून घेते. हे काल मी आंब्याचे टाळ काढून ठेवले होते, म्हणजे यांचा पानांचा वापर करून मी पूर्ण हार बनवणार आहे. तर चला बनवूयात.
आत्ता ही सगळी पानं आहेत आंब्याची, ते मी कापून घेते. म्हणजे हे मी यूट्यूब का इंस्टाग्रामला कुठेतरी पाहिलं होतं की हे आंब्याचं पान दोन्ही साईडने कापून असं एक वेगळ्या प्रकारचं तोरण बनवतात, तर ते बनवते मी. हे दोन्ही साईडने असं कापायचं, म्हणजे अर्ध्यापेक्षा जरा जास्त कापायचं आणि इकडचा भाग या साईडने जाऊ दे, हे फाटलं पान. अर्ध्यापेक्षा जास्त कापायचं आणि यासाठी ना जरा नाजूक पानं घ्यायची, म्हणजे जी एकदम पातळ वगैरे जरा असतात तशी. एका बाजूने हे ओढायचं आणि सेम दुसऱ्या बाजूला असं. हे देठ आहे तो त्याच्यात टाकायचा, म्हणजे ते दोरीत व्यवस्थित बांधलं जातं. ही आता सगळी मी म्हणजे तशीच बनवून घेते आणि मग हार बनवायला घेते. हे अजून एक दाखवते. पानाची एक बाजू समोरून घेऊन देठाच्या मागून पुढे आणायची आणि सेम दुसऱ्या बाजूचं करायचं.
आता मी हे सगळे बनवून घेतले, मला जेवढे पाहिजे तेवढे. आता आपण हार बनवूयात, म्हणजे मी लावून घेते आधी फुलं. ही मोठी मोठी लावते फुलं म्हणजे दरवाजावर. नंतर ही लहान लहान फुलं आहेत बारकी बारकी, ती देवाच्या हारांसाठी वगैरे उपयोगात येतील. आणि याच्यामध्ये मध्ये असं मी लावणार आहे.
हा हार मी बनवून पूर्ण केला आहे आणि ही जी आंब्याची पानं जी लावली होती त्यांच्यामध्ये मध्ये मी अशी छोटी छोटी झेंडूची फुलं लावली आहेत, एक केसरी आणि एक पिवळं असं करून आपल्या झाडूचे जे हिर असतात त्यांना असं टोचून त्यांना आत टाकली आहेत, म्हणजे ते छान दिसते. तर आता झालं आहे बनवून रेडी.
दुकान ठेवलंय देवेश, दुकान ठेवलंय.
जरा पकड.
नैवेद्य.
ध्यान समर्पयामी.
दसऱ्याला सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे सोनं, आणि सोनं म्हणून आपण आपट्याची पानं वाटतो. तर मी आता आपट्याचीच पानं काढायला चालली आहे आणि आपट्याची पानं काढून झाल्यावर मी माझ्या लहानपणाची एक आठवण सांगेन. तर चला. लहानपणीची आठवण सांगते. मी जेव्हा लहान होते तेव्हा आपट्याची पानं काढल्यावर मी त्या त्या पानावर ना अशी नावं लिहायची, म्हणजे आई, हे बाबा, ही काकू, ते काका, आणि ते ते पान प्रत्येक म्हणजे त्या त्या माणसाला द्यायचे. हे सगळ्यात मोठं पान आहे म्हणजे मी काढलेल्यापैकी, तर हे देवासाठी. तर ह्याच्यावर मी लिहिते शुभ दसरा. याच्यावर लिहिते आई, शुभ दसरा. हे आईसाठी. ये इकडे ये, ये ये अग माझी छकुली, अल माझी गोडली, शुभ दसरा माझी मुन्नुली, शुभ दसरा. हो ग, हो ग, कशा कशा येते माझ्या पुपूची, कशा ग छकुला माझ्या, हो हो हो, कशा तो कशा कशा दीदीकडे आला तो मस्त मस्त शेपटी हलवत. अरे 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 बापरे, अरे बापरे. पप्पा शुभ दसरा.
आशीर्वाद, शुभ आशीर्वाद.
काकांना देते, काकांच्या ह्याचं नाव शोधते. हां चला.
शुभ दसरा.
तुला पण शुभ दसरा.
तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. शुभ दसरा.